ताजा आणि फोडलेला घारी भोपळा पाहून तुम्हालाही वाटत असेल ना आज कोणती रेसिपी करणार आहे. चला आता हा घारी भोपळा छान असं किसून घेऊयात.
आहे.
बाजारामध्ये मी जेव्हा गेले होते ना त्यावेळेला हा घारी भोपळा मी घेत होते. त्यावेळी त्या दादांना म्हणलं की मला हे घारी भोपळा द्या आणि किती रुपयाला आहे ते सांगा. त्यावर ते म्हणले की एक पण दहा रुपयाला आणि दोन पण दहा रुपयाला.
म्हणलं.
बोलल्यानंतर मी काय केले, पटकन असं उचलून घेतलं आणि त्यांना दहा रुपये देऊन टाकलं. तर देण्याचे कारण होते की आम्ही बाजारला लेटनं गेलो होतो. देर आहे दुरुस्त आहे म्हणतात ना, अशी गत झाली होती. अशा पद्धतीने सर्व काही छान असं खिसून घेतलेले आहे. पहिल्यांदाच मी घारी भोपळ्याची रेसिपी करणार होते. काय करायचं समजत नव्हते, तरी मी करायचा प्रयत्न केला. सर्वप्रथम त्यामध्ये एक वाटीभर इतका गूळ घालून घेतलेला आहे. यामध्ये साखर असेल तरी काही प्रॉब्लेम नाही. असा मंद आचेवर ठेवून द्यायचा आहे आणि रिकाम्याचे भांडे घ्यायचे आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर इतकं तूप टाकून घेऊयात. तूप छान असं वितळल्यानंतर आता आपण किसलेल्या घारी भोपळ्याचा किस आणि गूळ यामध्ये मिक्सअप करून घेऊयात. आता यामध्ये गूळ छान असं शिजवून घेऊयात. शिजत असताना इतका छान वास येतो ना, कधी एकदा घाऱ्या आपण फस्त करेन असं वाटतं. आम्ही ज्यावेळी लहान होतो ना त्यावेळी संध्याकाळी सातच्या पुढं आम्ही निवांत सर्व मित्रमैत्रिणी लहान असताना आम्ही खेळत होतो आणि खेळत असताना कुणाच्या तरी घरी घाऱ्या बनत होत्या ना त्यावेळेला आम्हाला लगेच वास येत होता. इतका छान याचा वास येतो. मेन म्हणजे घाऱ्या हा प्रकार सर्वांच्याच आवडीचा होता आणि त्यावेळी ना घाऱ्या करायची पण पद्धत ही वेगळीच होती. म्हणजे जो घारीचा भोपळा असतो ना तो शिजवून घेतला जात असत आणि त्यानंतर त्यामध्ये गूळ घातला जात असत. आता बघा यामध्ये मी badeshep टाकून घेतलेले आहे. खसखसच्या ऐवजी मी badeshep टाकून घेतलेला आहे, म्हणजेच काहीतरी वेगळे करायचा प्रयत्न केलेला आहे. अजूनही गूळ शिजलेला नाही, गूळ छान असं शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर आता यामध्ये इलायची पूड टाकून घेऊयात. पंधरा ते वीस मिनटं हे शिजण्यासाठी लागतात. कोणतीही रेसिपी पहिल्यांदाच करत असताना घाबरल्यासारखे वाटते ना, तशीच परिस्थिती माझ्या बाबतीतही झाली होती हे करत असताना. भोपळ्याचा खीस आणि हा गूळ छान असं एकत्रित झालेला आहे. आता याला झाकण लावून देऊया आणि आपण आता पुढची प्रोसेस करायला घेऊया. रिकाम्या पात्रामध्ये आता घारी भोपळ्याचे आणि गुळाचे बॅटर यामध्ये ओतून देऊया. आता दोन वाटेभर इतके गव्हाचे पीठ यामध्ये टाकून घेऊयात. गव्हाच्या पिठाचे प्रमाण हे आपण जितका भोपळा घेतलेला आहे ना त्याच्यावर अवलंबून असते. चवीनुसार नमकही टाकून घेतलेले आहे. तुपाचा छान असा फ्लेवर येण्यासाठी आता यामध्ये तूप टाकून घेऊयात. त्यानंतर आता हे सर्व काही छान असं मिक्सअप करून घेऊयात. तुम्हाला जर यामध्ये मैदा टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. मैद्याचे प्रमाण हे गव्हाच्या पिठाच्या प्रमाणापेक्षा थोडं कमीच ठेवलेले बरे. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा. त्यानंतर आता हाताने छान असं मिक्सअप करून घ्यायचे आहे. चपातीला आपण जसे पीठ मळतो ना, एकजीव व्यवस्थित करतो ना, तशाच पद्धतीने हे पीठ छान असं एकजीव करून घ्यायचे आहे. आता हे पीठ मळत असताना तुम्हाला जर घाऱ्यांचा रंग जरा जास्तच भगव्या रंगामध्ये हवा असेल तर काय करायचं, तर त्यामध्ये तुम्ही रंग टाकू शकता. पीठ मळत असताना मी दुधाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर पाण्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. बघा अशा पद्धतीने पीठ छान असं मळून घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व काही हे एकजीव होईल आणि घाऱ्या छान अशा होतील. आता या तयार झालेल्या पिठाला आपण पॉलिथिनच्या कागदाने ठेवून देऊया. जवळजवळ एक तासभर इतकं ठेवून द्यायचे आहे.
एक तासभर इतका झालेला आहे. आता आपण हे पीठ छान असं परत एकदा मळून घ्यायचे आहे आणि छान असं लाटून घेऊया. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचे आहे आणि गोळा छान असं तयार करायचा आहे आणि हे परत लाटून घ्यायचे आहे. लाटण्यासाठी त्याला चपातीच्या पिठाचा वापर करायचा आहे. जर तुम्हाला मैद्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. आता आपण घाऱ्या करायचा दुसरा प्रकार पाहायचा आहे. चपातीसारखे असे छान असं लाटून घ्यायचे आहे आणि त्यानंतर एका वाटीच्या किंवा एका टोपणाच्या सहाय्याने आकार उठवून घ्यायचा आहे. या पद्धतीने घाऱ्या ह्या पटकन होतात आणि मेन म्हणजे घाऱ्या लाटण्याचा अजिबात कंटाळा येत नाही. बघा, झाल्या आहेत ना घाऱ्या छान. आता आपण या घाऱ्या छान असं तळून घेऊयात. एका कढईमध्ये तेल घ्यायचे आहे आणि या घाऱ्या सोडून द्यायच्या आहेत. या घाऱ्या तळत असताना काय करायचं, जास्त प्रमाणात तेल घ्यायचे आणि एकावेळी चार किंवा तीन आपण घाऱ्या तळून घेऊ शकतो. बघा, जसजसं घाऱ्या तळल्या जात आहेत ना तसतसं घाऱ्यांचा रंग बदलत आहे. घारी तळून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊयात. बघा, छान अशा घाऱ्या तयार झालेल्या आहेत. यामध्ये विशेष म्हणजे badeshep चा वापर केलेला आहे. तुम्हीही अशा पद्धतीची घारी करून पहा. धन्यवाद.